Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
जिव्हाळा ग्रुपच्या वतीने दहावी, बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन सत्कार. इचलकरंजी लाखेनगर येथे 26 जानेवारी 2024 रोजी स्थापन झालेल्या जिव्हाळा ग्रुपच्या वतीने दहावी, बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा शनिवार 15 जून रोजी सायंकाळी 5 वाजता उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून फिनिक्स इन्फोचे संस्थापक अध्यक्ष श्री अर्जुन रंगरेज सर व जिव्हाळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव जावळे हे अध्यक्षस्थानी होते. तर प्रमुख अतिथी म्हणून समाजातील ज्येष्ठ मंडळी नौशाद जावळे, श्रीपती लाखे, रंगराव जावळे, बाबासाहेब लाखे, शंकर लाखे, देवाप्पा लाखे, रंगराव लाखे, विजय जावळे, दीपक जावळे उपस्थित होते. अध्यक्ष सर्जेराव जावळे यांनी जिव्हाळा ग्रुपचे स्वतंत्र वाचनालय, स्वतंत्र पानपोई, विविध थोर महामानवांच्या जयंत्या, समाजातील विविध कार्यक्रम, लग्न समारंभ सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन सत्कार सोहळा यासह आतापर्यंत घेण्यात आलेली विविध सामाजिक कार्यक्रमाचा आढावा घेतला. तर अध्यक्षीय भाषणातून बोलताना रंगरेज सर म्हणाले, जिव्हाळा ग्रुपच्या वतीने समाजातील शैक्षणिक, सामाजिक, कला, क्रीडा यांना वाव देण्यासाठी ग्रुपच्या वतीने उत्कृष्ट कार्य सुरू आहे. या ग्रुपमध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी व बँका, संस्था, कंपनी काम करणारे व राजकीय नेते यांचा समावेश असून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या हेतूने चालू केलेल्या या ग्रुपचे काम खरंच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार काढले. तसेच विद्यार्थ्यांनी आपले ध्येय गाठण्यासाठी प्रचंड जिद्द, मेहनत व अभ्यास करावा, म्हणजे यश हे नक्कीच मिळते. अभ्यास कराल तर भविष्यात मोठे अधिकारी व्हाल. शिक्षण क्षेत्रातील कोणत्याही अडचणीसाठी सदैव मी तुमच्या पाठीशी राहीन, अशी ग्वाही रंगरेज सर यांनी दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इचलकरंजी महानगरपालिकेचे सॅनिटरी इन्स्पेक्टर किरण लाखे यांनी केले. ग्रुपच्या वतीने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाबद्दल ग्रुपच्या सर्व सदस्यांचे व ग्रुपचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला भागातील नागरिक, विद्यार्थी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.